नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका ताई यांच्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ही समोर येत आहे. नेमकी अपडेट ही काय आहे ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी सुरू केलेल्या बेमुदत संपाला आणि नागपूर येथील राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर शुक्रवारी काढण्यात आलेल्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीने आज विभागीय आयुक्तालय कार्यालयावर लोकपाठिंबा मोर्चा काढण्यात आला होता. अंगणवाडी कर्मचारी सभेचे राज्य अध्यक्ष नितीन पवार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय ते विभागीय आयुक्त कार्यालयास असा हा मोर्चा काढण्यात आला होता. मानधनवाढीच्या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविका या चार डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहेत. मात्र या संपाचा अकरावा दिवस असूनही राज्य सरकारने अद्यापही याचा संपाची दखल घेतली नाही. त्यामुळे राज्य सरकारचे त्यामुळे राज्य सरकारच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी शुक्रवारी नागपूर येथील विधिमंडळ अधिवेशनावर मोर्चा काढला. या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी पुणे, पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीने या अंगणवाडी सेविका लोकपाठिंबा मोर्चाचे आयोजन हे करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, त्यानुसार वेतन, भविष्य निर्वाह निधी आणि नित निवृत्ती वेतन हे देण्यात यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अंतिम निकालाची त्वरित अंमलबजावणी करावी. न्यायालयाच्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचारी हे वैधानिक पदे असून मिळणारा मोबदला हा वेतनच असल्याने त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घोषित करण्यात यावे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना त्वरित भरीव मानधनवाढ जाहीर करावी. मदतनीस व सेविकांचे मानधन हे अनुक्रमे किमान अठरा ते सव्वीस हजार पर्यंत देण्यात यावे. मानधन हे महागाई निर्देशांकाला जोडून दर सहा महिन्यांनी त्यात निर्देशांकानुसार वाढ करण्यात यावी. महिला व बालविकास मंत्र्यांशी झालेल्या चर्चेनुसार सेवा समाप्तीनंतर विना योगदान मासिक निर्वाह भत्ता पेन्शन देण्याबाबतचा प्रस्ताव चालू हिवाळी अधिवेशनात मंजूर करावा. महानगरपालिका हद्दीतील जागेचे निकष शिथिल करून अंगणवाड्यांसाठी प्रति अंगणवाडी किमान पाच हजार ते कमाल आठ हजार रुपये भाडे हे मंजूर करण्यात यावे. या मोर्चाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून हा मोर्चा सुरू झाला. तेथून तो सेंट्रल बिल्डिंग, साधू साधू वासवानी पुतळा, विधान भवन, पोलीस चौकी मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर नेण्यात आला. तेथे मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी विविध विभागातील नागरिकांनी अंगणवाडी सेविकांना पाठिंबा दिला. अंगणवाडी सेविका व मदतनीस या देशाच्या मानवी विकासासाठी विकासदूत आहेत.
पूर्व प्राथमिक शिक्षण, पूरक पोषण आहार, लसीकरण, लोकसंख्येचे शिक्षण आदी कामांद्वारे त्या देशाच्या भावी पिढी घडवत आहेत. मात्र त्यांची अतिशय अल्प मानधन देऊन बुळवण केली जात असल्याचे यावेळी बोलताना नितीन पवार यांनी सांगितले. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.